हा, जमलं का नाही? या है ललिता का जलवा. हाय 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 हाय.
अरे ताई, सॉरी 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 ताई, मी दुसऱ्या कमऱ्यात आलो वाटतं. मी मा कमरा नाही होई, जवळ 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 आहे, ओळखायला येत नाही माझ्या भिंत. काय समजून कोणी.
ओ, कुठं चालली आहे?
आवाज तर ओळखीचा लागते माझ्या भिन. ताई सॉरी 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 ताई, सॉरी, माफ करता, मी चुकीनं आलो तुमच्या कमऱ्यात. माया बाजूचाच कमरा आहे, माफ करा ताई.
धैर्याचे बाबा थांबा ना, मी ललिता होय का ताई ताई करून राहिले तर? बायकोले नाही ओळखत का? झाले का एवढे म्हातारे तर बायकोले ताई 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 करून राहिले तर?
अरे तू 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 ललिता, हे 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 काय घातलं? हे टोपी गिपी चष्मा हे पॅन्टो?
काय तू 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 करून राहिले हो अटक्यावानाचे हो? ये इकडे न ये, आपणच तर घेतले ना त्या दिवशी. त्या दिवशी दुकानातून नाही गेलो होतो का बाजारात? त्या दिवशी घेतले नाही हे कपडे, टोपी घेतली, चष्मा घेतले, माहित नाही का तुम्हाला? इथं घालासाठीच घेतलं ना, आणि तुम्हीच ओळखत नाही अजून, भुलून नाही गेले बापा. वा रे वा, बायकोले भुलता का? किती दुसरे कपडे घातले तरी बायको तर बायकोच राहते ना का? दुसरी ताई ताई दुसरी बनते का कोणी? आवाज आहे ना ओळखत?
हो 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 हो, काय त्या दिवशी घेतले का हे कपडे? मी ओळखलोच नाही तुले. बाप्पा बाप्पा, काय गेंदेवानी दिसतं ललिता. साडीच बरी आहे, काळे कपडे ठेव उतरून, साडीच घाल.
काहीतरी बोलता का हो? गेंड्यावानी दिसून राहिली का? पा बरं केवढी सफोल मस्त सुंदर दिसून राहिली, काहीतरी बोलता. आता इथंच घालासाठी घेतले मी कपडे, आता काय नाही साडी घालू आता. आता 2-3 दिवस काय मी साडी घालत नाही, हेच कपडे घालतो मस्त. पा बरं केवढी मस्त दिसून राहिली ना.
सोड, मला नाही दिसून राहिले साजरे. साडी घाल, साडी घाल चुपचाप आपली, साडीच बरी आहे, साडी घाल, साडीनच तू चांगली दिसत. काय दिसून राहिली एखाद्या गुंडेवानी, गुंडीन काय म्हणतील लोक, इच्छे गुंडे गुंडे आले म्हणतील, गुंडे आले म्हणतील. हा
काय हो धैर्याचे बाबा तुम्ही बी, म्हणून म्हणते ना आपल्या बराबरीच्या पोरासंगच लग्न करा. हे एवढं तुम्ही 10-12 वर्षां मोठे आहे ना मापेक्षा, म्हणून तुमची अशी सोच आहे. मा बराबरीचा भेटला असताना मले लहान लहान कपडे स्कर्ट असं मांडीपर्यंत कपडे घालून दिले असते मले, पण तुम्हाला तर तेवढं तुम्ही झाले म्हातारे आता.
मग काऊन नाही केली तर मग काय मा संग केलं? बरोबरीच्या पोरासंग करती. मी काय, आम्ही काय जबरदस्तीने तुला ओढत आणलो काय?
मी तशी नव्हती ना स्वतःच्या मनानं पोराचे तोंड पाहणारी. मा आई बाबानं जे करून दिलं ना तेच बरं बापा म्हणून करून घेतलं मा आई बापाच्या मतानं. ते काजल बरी आहे आणि ते बराबरीचे आहेत तर पा आले होते तर किती मस्त लहान लहान कपडे घालून घुमवलं तिले. आणि तुम्ही हा काढे कपडे काढे कपडे, साडी घाल साडी घाल, साडीचं काय अचार टाकू का? साडी घाल साडी घाल, 12 महिने तर साडीच घालून राहतो.
चाल बुवा चाल, आता कुठं चालतं तर चाल, तिकडूनच जेवण करून येऊन जाऊ आणि मग आराम करू रातभर मस्त. उद्या निघू मग घुमाले.
चला चला आता मस्त काय कसं जेवण भेटते तर अशी भूक लागली ना आता धीरेचे बाबा, खरंच खूप भूक लागली. थोडंसं फिरू, नाही तर पहिले जेवण करून घेऊ मग फिरू, मग तोपर्यंत खाली बिऊन जाते, मग येऊन झोपू.
चल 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 मग पटकन.
क्या है प्यार बताओ ना, दिल का चैन या दिल का रोग, बड़ा कठिन है प्यार निभाना, ऐसा क्यों कहते हैं लोग. ला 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 ला.
गाणे नको म्हणू, चाल चुपचाप, तोंड बंद ठेव आणि चाल चुपचाप.
काय हो धैर्याचे बाबा, कसे आहात तुम्ही? जराशी रोमॅन्टिक होत नाही? मला तर माहितच नाही काय प्यार राहते आणि कसं प्यार राहते नवऱ्याचं तर. हट चला.
आता धरू धरू चालशील काय आता? चाल ना मोकळी हो ना, अशी समोर हो ना.
अट्ट बापा, काय माणूस आहे बापा. अशा माणसासंग कोणी खरंच तुमच्या संग घुमणंच फिरणंच नाही परवडत, पण नस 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 नसच होता नुसतं. हात धरून घुमून राहिली तर काय होते? बायको होय तुमची कोणी काही बाई.
बायको होय तर मग बस ना खांद्यावरच बस ना, मग खांद्यावरच बसून घुम, चाल बस खांद्यावर. बायको होय तर नाही तर डोक्यावर बस.
काय बापा, हट घ्या, या मांग मांग चला, मी चालतो आता समोर समोर, या मांग मांग माया. केवढं मस्त लागते हो इथं, नाही मोकळं मोकळं मस्त थंडी थंडी हवाही लागून राहिली. आपल्या इथं तर असं मोकळं मोकळं लागतच नाही बापा, दम घुटल्यावानीच लागते.
हे पाहिलं ललिता, तुला समजावून सांगतो मी, इथं तुला मोकळं लागून राहिले, इथं टेन्शन नाही तुले, घुमा फिरायला आलो मोकळ्या मनानं. ते झालं तर तिथं आपल्या जबाबदाऱ्या राहते, कामं राहते, म्हणून तिथं आपल्याला तसं लागते. जबाबदाऱ्यापासून कामापासून थोडं तरी कुठं दूर गेलं पाहिजे, मन मोकळं होते, फ्रेश लागते. आणि आपण समजा तिथेही राहिलो तर तिथं बी संध्याकाळी थोडंसं घुमून फिरून येत जाय, तिथं बी चांगलं लागते. तिथं काय बेकार लागते, तिथंही चांगलंच लागते, इथेही चांगलंच लागते. इथंच काय आणि तिथंच काय, तर तिथं तुला एकदम गुट्टी म्हणतं घुमत फिरतच नाही तर मग कसं काय नाही घुटणार तो दम.
आता समजलं तुम्हाला नाही? तर मग आता प्रेमानं राहा जराशी मस्त, नस नस नको व्हा, मस्त प्रेमानं घुमू फिरू, मूड फ्रेश करू मस्त, आणि मग जाऊ मग कामाला लागू मस्त ना.
चाल मग जरासं खाऊन घेऊ, जरासं काही भूक लागली, जेवणच करून घेऊ मस्त भरपेट.
हो मी तर तिथूनच म्हणू तुम्हाला पहिले जेवण करू म्हणून, मग घुमू थोडासा.
चाल.
धैर्याचे बाबा थांबा ना, थांबा ना.
काय आता काय राहिलं आता तू? काय पाहिजे आता?
हे इथं केक भेटते वाटतं, घेता का एक लहानसा केक? आपण खोलीवर जाऊन कापू मग खाऊ. घेता काय?
केक काय ललिता, केक काय ले? वाढदिवस आहे का तुला?
नाही, पण असंच यादगार राहीन आपल्याला का बा आपण तिथं केक कापला होता म्हणून. नाही वाढदिवस तर असं समजू का आहे केक खाऊन घेऊ, कसा इथचा केकची टेस्ट कशी राहते तर खाऊन तर पाहू.
काहून पोट नाही भरलं काय? पोटभर जेवली नाही?
जेवली, पोट भरलं म्हणा, पण तरी थोडीशी भूक आहे म्हणून थोडस केक खाऊ म्हणतो. घ्या ना, घ्या ना, कितीचा आहे तर सगळ्यात लहानवाला घ्या. आता नाही नको म्हणा धैर्याचे बाबा, घेऊन घ्या. इथंच मागतो तुम्हाला, तिथं काही मागतो का तुम्हाला मग?
ठीक आहे ठीक आहे, घेतो. सगळ्यात लहान वाला घेतो. कोणता फ्लेवर घेऊ?
चॉकलेट, चॉकलेट घ्या.
बरं ठीक आहे, घेतो, थांब.
केक मस्त आहे, दिसून मस्त राहिला पण हा सुगंधही चांगला येऊन राहिला, टेस्टी आहे वाटते. काही येते हो बापा हे धैर्याचे बाबा, खरंच पण या माणूस कनी लयच हळूहळू काम करणार आहे बापा, थंड हातातच आहे, सटपट सटपट करतच नाही काम. काही येते आता तर ते तिकडेच अटकलं काय तर.
केक खावाले कधी खातो न कधी नाही असं वाटून राहिलं मला. भूक तर आहे नाही म्हणा, पण केक खावाचं मन आहे. आले काय करत होते एवढ्या वेळपर्यंत तिथं?
काय करत होता म्हणजे विचारपूस करत होतो का उद्या घुमासाठी कुठं कुठं कोणती कोणती जागा आहे बा, कसं कसं जावाचं ते विचारपूस करत होतो. काय फालतू गोष्ट करत होतो काय?
असं मग काय जानकारी भेटली मग कुठं जावाचं मग पहिले उद्या?
उद्या पहिले अंगपाय धुवून लवकर उठ, जो झोपली राहतो नको. अंगपाय धुवून पहिले हनुमान मंदिर आहे इथं मस्त मोठी अशी हनुमानची मूर्त आहे म्हणते, तिथं जावं लागेल पहिले. तिथं जाऊ, तिथं दर्शन घेऊ, थोडंसं तिथं घुमू फिरू, मग तिथून अजून दुसऱ्या इकडे जाऊ पाहू.
असं असं हनुमानचं मंदिर आहे का? बरं ठीक आहे ना, मग जाऊ ना. आणि हा देतेचे बाबा इथं बरफ पडते म्हणते, ते तर मला दिसलंच नाही बरफ.
आता नाही पडत जास्त बरफ ललिता, जानेवारी फरवरीमध्ये यावं लागते, मग मस्त स्नो दिसते. असं धुके कसे पडते आपल्या आपल्या गावाकडे तसं बरफ पडते, पुरं असं पांढरं पांढरं होऊन जाते, सडकाई पांढरे होऊन जाते पुरे. असं घुमू शकतो मग आपण? बिलकुल नाही. हातात मोजे, पायात मोजे, स्वेटर मोठं असं तसं पाहिजे. पण आता नाही, आता गरमीचे दिवस आहे, आता नाही पडत जास्त.
आता नाही दिसत. मला वाटलं का मस्त बरफ बी पाहू गड्या. मग आता मग पुढच्या जानेवारी महिन्यात येऊ मग आता ह्या पुढच्या वर्षीच्या. बरफ बी पाहून घेऊ कसा पडते तो.
आता फिर, आता किती फिरायचं आहे तुला तर झालं, आता इथं नाही येवाचं डबल, एकाच एका ठिकाणी डबल डबल येवाचं काय मग? आता नाही येते, पुढच्या वर्षी चालू असतो मग डायरेक्ट स्नो पडते तेव्हा.
मला असं काय माहीत का गरमीत नाही पडत म्हणून, का जानेवारी ना फरवरी मध्येच पडते म्हणून माहीत राहिलं असतं तर मी दुसऱ्या ठिकाणी गेलो असतो आपण.
जाऊ दे जाऊ दे, जे आहे ते कर, जे आहे ते एन्जॉय कर. आणि हे घे केक, केक म्हणत होती ना, खा ना मग आता. घेणं काय नाही इथं शोसाठी ठेवतं का इथं? इथं झोपवतं का केकले? मी कुठं झोपू मग?
खातो हो खातो, तुमची वाट पाहत होती मी. केकला ठेवून तर त्याच्यापाशी बसली तुमची वाट पाहत. घ्या कापा, तुम्ही कापा, मला पहिले चारा मग मी तुम्हाला चारतो.
घे घे, तू काप, तू काप आणि तू चार मले, मग मी तुला चारतो. आणि हटो आता इथून, झोपू दे मले. तू त्या बेडवर झोप, मी ह्या बेडवर झोपतो, आराम करू दे रातभर, तर उद्या मस्त फिरू मग.
अल्लग अल्लग इथं फिरायला आलो आपण, धेरेले ना आणलो, अल्लग अल्लग बेडवर झोपू काय हो, एकाच बेडवर झोपू ना.
ठीक आहे बा, ठीक आहे, आता तू जसं म्हणशील तसं. घे काप त्या केकले, काय दे मला इथं असा. समोता, ए समोता, रडून राहिला हो धैर्य.
अरे बापरे, काऊन लढून राहिला रे बाबू धैर्य, उठले बरोबर. आ ये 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 ये, नको लढू रे बापा, नको लढू. आजी आहे ना, आजी आहे बा, आजी आहे. हं काऊन लढतो? पाणी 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 पाहिजे का पाणी?
हो पाणी पाच त्याले, गरमी किती आहे गरमी. हा लेकराले पल्लावर पाणी पाहिजे रातच्या नबी, पाच त्याले पाणी पाच.
पाणी पाणी पाहिजे ना बाबू, पाणी देतो देतो. हा मग मी तुला पाणी देतो बापा.
रातभर पाणी पेला हो, रातभर पाणी पेला. आणि एक घंटा झोपला का लढून उठला आणि पाणी, एक घंटा झोपला का लढून उठला आणि पाणी. रातभर झोप नाही होऊ दिली आणि पाणी पित राहिला. गरमी किती आहे, पंख्याची हवा तर गरम मारते तशी. कूलर आणायला लागेल ना आता आपल्याला एखादा नाही.
हो पाहू बरं, कूलरचं बी पाहू बरं, आणून घेऊ. लय गरम हवा मारते माझ्या बिन्या पंख्याची. पाहू आता कधी येते मदन तर मग मोहनले म्हणा लागल, पाहू तसं घेऊन येऊ.
मोहनच्या खोलीत तर हाय म्हणा एसी, मदनच्या खोलीत ना आपल्या खोलीत पाहिजे कूलर.
हो हो पाहू पाहू, येऊ दे मदनले येऊ दे, पाहू मग दोन्ही खोलीसाठी एकखट्ट घेऊन येऊ.
हो हो रे बाबा पाणी देतो रे बापा. काय बापा काय सोन भेटली म्हातारपणामध्ये, लेकरू वागवा लागून राहिलं रातभर. अरे बाबा रे, ते गेली मस्त मजा कराले मला लेकरू वागवाले. तर तिच्या पाशी तिची पोरगी आहे ना, तर तिनंच वागवलं असतं, तर दोन दोन कशी वागवून ती. म्हणून चला आता ते येतो रे, मग पाहतो मा नातवाले, मा नातूच होय वागवला इथं, पाहतो तिले. मग आली का त्याची घर पिळाच काढतो लेकराची.
झोपलीच आहे महाभीन कुंभकर्णची औलाद. इले रात्रीच म्हटलं होतं मी लवकर उठजो, अंग पाय धुजो, लवकर घुमा फिरायला चाललो जाऊ. दिवसभरात पूर जिथं जिथं जे जे घुमा फिरायची जागा आहे पूर कव्हर करून टाकू म्हटलं तर रातभर राहावं नाही लागणार, अजून खोलीचं भाडं बसणार नाही. झोपलीच आहे आणि झोपासाठी आली का काय इथं होतं. होय ललिता,
आतेबाई आतेबाई नाही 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 आतेबाई नाही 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 आतेबाई नाही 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 नाही.
हे ललिता, आतेबाई आतेबाई करून राहिली महाबीन, आता दिवस निघाल्यावर सपना पाहून राहिली. उठ.
उठो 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 आतेबाई उठो, नाही नाही उठो.
हे ललिता, पागल झाली का महाबीन बायको? इथं कोणती आतेबाई आहे इथं? मी व मदन त्या नवरा तुला उठून राहिलो. चालायचं नाही का फिराले घुमाले? इथं झोपून राहायचं का? झोपासाठी चालली का? उठणं लवकर, चालणं होणं तयार.
अरे बापरे, तुम्ही हो का हो? मला वाटलं तुमची आईच आहे. जरासं प्रेमानं तर उठवत जा, काय उठून राहिले, प्रेम म्हणून आहेच नाही तुमच्या मध्ये तर. जरासं प्रेमानं उठवा बायकोले, तर हुड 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 करून राहिले. मला वाटलं तुमची आईच आहे बापा. तसंही स्वप्न तुमच्या आईचंच चालू होतं, स्वप्नातच होती मी.
प्रेमानं असं किती प्रेमानं उठवू तुले, चांगलंच तर उठून राहिलो तुले ललिता ललिता करून, तू आतेबाई आतेबाई करून राहिली.
तुमची आई ना खरंच माच मांग लागली राहते, ते बिंदूले सोडून देते, त्या काजलला सोडून देते ना, माच मांग लागली राहते तुमची आई. मा संग काय दुश्मनी आणि काय नाही तर काय माहित तुमच्या आईची. तिथं तर तिथं इथंही मा पिक्चर नाही सोडत, इथे मा स्वप्नात आली. केवढं भयानक स्वप्न होतं बापा बापा. सकाळचं स्वप्न खरं होते म्हणते बापा, खरं तर नाही होईन हो हे स्वप्न. आपण गेल्यावर इकून गेल्यावर आपल्याला बोलन तर नाही तुमची आई, काहून गेले काहून नाही असं तसं.
काय नाही बोला नाही तू मले आजही माहित नाही झालं तू कारण काय सांगितलं आईले? आपण इथं आलो तर आईनं बाबांना खुशीनं जा म्हणलो, काय सांगितली तू? आणि अजून तूच धाक घेऊन राहिली मनात, बोलत नाही काय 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 कारण काय सांगितली तू सांग मला.
का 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 कारण कारण म्या झेरेचे बाबा, कारण म्या भयानकच सांगितलं इथे येवासाठी, म्हणून तात्याबाईनं येऊ दिलं. आता तुम्हाला आता सांगून देतो मी काय सांगितलं मी. आता जर तिथंच सांगितलं असतं ना तुम्हाला, तुम्ही मला आणलंच नसतं. तर आता इथंच सांगतो तुम्हाला मी आत्याबाईला काय सांगितलं.
काय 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 सांगितलं आईले तू ना? हं?
म्या आत्याबाईले हेच सांगितलं का बा, म्या म्हटलं मई आजी मरण पावली म्हटलं शिमल्याले, मा बाबाची मोठी आई, तर म्हणून आम्ही चाललो म्हटलं. मग आत्याबाई
हा काय मग बिन पागलाचा बदल आहे का? हा जराशी बुद्धी नाही का? अरे इथं येवासाठी घुमाले येवासाठी असं कारण कोण सांगते? हे असं कारण सांगायची काय गरज होती तुले? हं? कोणाले तुझ्या आजीले मारून इथं मजा करून राहिली का तू?
काय म्या काय माझीले मारलं काय? खोटं खोटं सांगितलं काय म्हणले ना काय मरूनच जाते काय? उलट तर अजून आयुष्य वाढते, <laughs> अजून आयुष्य वाढन माझी. <laughs> जाऊ द्या ना. पण आता बाई सरळ न म्हणलं असतं मी नाही येऊ दिलं असतं. हे असं सांगितलं ना तर येऊ दिलं मग.
असं काय म्हणूनच होय बाबा म्हणे सांगा म्हणे तिकडे असं, आई बी म्हणे सांगा म्हणे आमच्याबद्दल. मी त्याच विचार करून मी कोणाला सांगा लागते बुवा. हं? हे हे असं सांगितली काय तू? हा, बिन तू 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 नाही सुधरशील ललिता, तू नाही सुधरशील, काही करा.
तर मी बिघडलीच कुठं आहो, सुधराले काहीतरी किती चांगली आहे मी पा बरं. आणि म्हणूनच म्हटलं म्या एवढ्या दूर अशा घरी म्हणलं धेरेले काय नाही म्हटलं. मग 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 आत्याबाई म्हणे राहू दे म्हणे मापाशी असं.
असं काय, वा रे वा ललिता ललिता काय करू तू, धन्य आहे बुवा धन्य आहे.
आता काही नको करा, तुमचे किती झालं तरी तुमची लाडाची बायको आहे मी. आता काही नको करा, आता मी तयारी करतो आणि चला घुमाले मस्त.
आता काय करू तू, आणि जाय ये तयारी करून चाल. आणि आईले माहीत गीत झालं तर का कोणती तू याची मेली नाही असं तसं, मग मग काय होईन तू येऊन माया बी?
कायला माहित होईना आत्याबाईले? नाही माहित होत, काही माहित नाही होत.
हा ना मग 2-4 वर्षानंतर खरंच तू याची मेली तर मग काय म्हणून नाही तर बाई तर मेली होती, आताही मेली, दोन वेळा मरते का कोणी?
एवढ्या वर्षाच्या बाद माहित बी झालं तर मग कोण काय करते, जुनं झालं तर हो द्या ना मग माहित झालं तर. पण आता तर आपलं सुटून जाते. बरं ठीक आहे, आता टाइम वेस्ट नको करू हा. मी नाही करत, मी पटकन तयार होऊन येतो आणि चला पटकन. जेवण बी करायला लागेल आपल्याला, नाश्ता करू पहिले, घुमायला जाऊ तिकडे, घुमू फिरू मग जेवण करू, मग अजून घुमू फिरू.